नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, महत्त्वपूर्ण असा लाडकी बहीण योजनेबद्दल सोलापूरकरांसाठी महत्त्वपूर्ण असा अपडेट घेऊन आलेलो आहे. तर अपडेटमध्ये जो काही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला होत्या, अशा महिलांचा जो काही 11वा हप्ता होता तो 11वा हप्ता अजूनही वितरित झालेला नव्हता. त्याचंच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेऊ. परंतु चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, चला पाहूयात महत्त्वपूर्ण असा अपडेट. तर जो काही लाडकी बहीण योजनेसाठी महिला पात्र होती अशा महिलांच्या खात्यामध्ये अजूनही मे महिना संपला तरी जो काही 11वा हप्ता होता तो 11वा हप्ता वितरित झालेला नव्हता. परंतु जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवर स्क्रीनशॉट पाहू शकता की जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता वितरित होण्यास सुरुवात झाली आहे. तर सोलापूरमध्येही जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बहुसंख्य महिलांच्या खात्यामध्ये 11वा हप्ता मे महिन्याचा हप्ता वितरित झाला नव्हता. पण 4 तारखेला आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ट्विट करून सांगितलं की जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता लवकरच वितरणास सुरुवात करू. तर 5 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत कधीही तुमच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता कधी पण वितरित होऊ शकतो. इथे बहुसंख्य महिलांच्या खात्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या काही महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे तो वितरित झालेला आहे. तर काही महिलांच्या खात्यामध्ये जो काही 12वा हप्ता आहे तो पण वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तर काहींच्या खात्यामध्ये 11वा हप्ता वितरित झालेला आहे. ज्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये वितरित झाले असतील, एकच हप्ता वितरित झाला असेल त्यांनी कमेंट करून सांगा. आणि ज्यांच्या खात्यामध्ये 1500 1500 असे 2 हप्ते वितरित झाले असतील त्यांनी कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे सोलापूरकरांसाठी तो सोलापूरकरांचा महत्त्वपूर्ण असा लाडकी बहीण योजनेचा जो काही अपडेट आहे तो तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल, इतर शासकीय योजना असेल किंवा जिल्हा परिषदच्या योजना असतील यांचा महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट करा. कोणाकोणाला पैसे आले त्यांनीही कमेंट करा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.